शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघाच्या वतीने हाजी लॉन्स येथे भव्य जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आल्यानंतर या जनसंवाद मेळाव्याला सुरुवात झाली.
प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक सिग्नलवरती सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे आणि त्या कंट्रोल रूमला जॉईन करणे अशी ही शंभर कोटीची योजना होती. आजही कुठल्या सिग्नलवरती सीसीटीव्ही कॅमेरे बसलेले दिसतात, पण ते त्याला कॉर्ड अजून जोडलेली नाही, ते कार्यान्वित अजून झालेले नाही, सीपी ऑफिसला ते कनेक्ट अजून झालेले नाही. त्यामुळे ते सीसीटीव्ही योजना ही बारगडलेली आहे. नाशिककरांच्या स्मार्ट सिटीचा हा पहिला प्रवेश प्रयोग हा फेल गेलेला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ट्रॅकवरती जॉगिंग ट्रॅकवरती सायकल उपलब्ध करून द्यायची शहरामध्ये. त्या सायकलीसाठी जवळजवळ तीस कोटी रुपये खर्च केला आणि त्या सायकल ट्रॅकवरती आज एकही सायकल त्या ठिकाणी उपलब्ध दिसत नाही. सायकलची खरेदी झाली परंतु सायकली सर्व गायब झाल्या. ही वस्तुस्थिती आहे. नाशिक शहरामध्ये जो सीबीएस ते अशोक स्तंभ तो रस्ता झाला, त्या रस्त्याची रुंदी होती तीस मीटर. तो रस्ता डेव्हलप करताना तो सव्वीस मीटरच डेव्हलप झाला, तो तीस मीटर डेव्हलप झाला नाही. दोन दोन मीटरचं अतिक्रमण दोघं बाजूने काढायचं होतं, ते सुद्धा स्मार्ट सिटीने काढलं नाही. आज जुन्या नाशिकमध्ये जो शासनाच्या माध्यमातून दोन एफ एस आय मिळत होता, तो दोन एफ एस आयच्या अवधी ऐवजी हा दीड एफ एस आय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला ग्रुप हाऊसिंग करायची असेल तर चार हजार चौरस मीटरचं क्षेत्र त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून द्यावं लागेल आणि जुन्या नाशिकमध्ये चार हजार चौरस क्षेत्र उपलब्ध होऊ शकत नाही, कारण छोटे छोटे घरं आहेत, छोटे छोटे वाडे आहेत. जर चार हजार चौरस मीटरचं क्षेत्र उपलब्ध झालं तर तुम्हाला चार एफ एस आय मिळेल. अशा प्रकारची योजना, फसवी योजना नाशिककरांच्या जुन्या नाशिकच्या माती या ठिकाणी मारलेली आहे.
खूप जवळून पाच वर्ष विनायक भाऊ आम्ही सगळ्यांनी तयार केली होती. दत्ता नाना असो, आम्ही असो, त्यावेळेस तर सत्ता होती.
त्यावेळेस राजाभाऊ संसदेचे सरपंच होते. सरपंच ते जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख ते खासदार, असा राजाभाऊंचा हा रांगडा प्रवास अख्ख्या नाशिककरांनी डोक्यावर घेऊन राजाभाऊला लोक नाचले होते, असा हा राजाभाऊ. आणि आता हा दुसरा राजाभाऊ आलेला आहे. त्या राजाभाऊचा रेकॉर्ड ब्रेक राजाभाऊ हे करणार आहेत, लक्षात घ्या तुम्ही. आणि म्हणून तुमची आणि माझी जबाबदारी आहे. आपले नेते ना फार दिल्लीमध्ये बोलतात, देशावर बोलतात, अंबानीवर बोलतात, अदानीवर बोलतात. मला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्राचा जो चिखल झाला आहे ना त्याच्यावर बोला, ते जनतेपर्यंत पोहोचवा. तो कोणी केला ते सांगा. त्या महागाईकडे लक्ष नाहीये, बेरोजगारीकडे लक्ष नाहीये, तरुणांच्या हाताला काम नाहीये. ते जे मोर्चे निघाले, ते ओबीसीच्या सभा झाल्या, जे जन आक्रोश मोर्चे निघाले, हे कशासाठी निघाले, काय म्हणून निघाले, कशामुळे निघाले? सिलेंडरची महागाई कोणी सांगत नाही, गरिबाकडे कोणी लक्ष देत नाही. निवडणुका आल्या की माझं कुटुंब आणि मी आणि सगळे मंडळी. आणि म्हणून ज्यांनी जातीवाद पेटवला त्याला या महाराष्ट्राच्या मातीत पहिले गाडायचं आहे, हे तुमचं माझं काम आहे. आणि ती ही निवडणूक आहे, ही लोकसभेची निवडणूक ती आहे. कारण एकही निवडणूक त्यांनी घेतली नाही गेली दोन वर्ष, एकही निवडणूक घेतली नाही की त्यांना माहित आहे एखाद्या निवडणुकीमध्ये जर आपली यांनी गडगं बांधलं तर जनता आपल्याला पुन्हा विचारणार नाही, म्हणून एकही निवडणूक घेतली नाही. नगरपालिका नाही, जिल्हा परिषद नाही, ग्रामपंचायत नाही, सगळ्या निवडणुका दोन अडीच वर्ष झाले थांबलेल्या आहेत. सगळीकडे प्रश्नच प्रश्न निर्माण झालेले आहे आणि यांना सत्ता पाहिजे. काही झालं की जन आक्रोश मोर्चा आहे, हिंदू खतरे में, मुस्लिम खतरे में, वो खतरे में. अरे चाललं काय? जनतेला जे पाहिजे ते तुम्ही देत नाहीये. आणि म्हणून सगळ्या जनतेने आज ठरवलेलं आहे, या महाराष्ट्राची सत्ता जर कोणाच्या हातात द्यायची असेल तर ती उद्धव ठाकरे आणि शरद पवारच्या हातात द्यायची.
मध्य नाशिक विधानसभा आयोजित या जनसंवाद मेळाव्यात बाळासाहेब कोकणे, सचिन बांडे, रवींद्र जाधव, ऋषी वर्मा आदी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी राजाभाऊ वाजे यांचे स्वागत केले. जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या मेळाव्याला माजी आमदार वसंत गीते, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी शिक्षण मंडळ सभापती संजय चव्हाण, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, महेश बडवे, सचिन मराठे, माजी नगरसेवक सिराज कोकणी, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, प्रवक्ता हेमलता पाटील, राहुल दिवे, अजिम सय्यद यांच्या शिवसैनिकांनी काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.